Preview,
Vikhe साहेबाला कळायला पाहिजे. या जरा गावात जाऊन त्या मग आंदोलन भरकटलंय, मी जातीवाद करतो. मी जातीवाद करतो का? आम्ही आमच्या लोकांना मी सरळ सरळ सांगितलं होतं की बाबा असे लावायचे नाही आपण, पण <coughs> स्वतःहून समाजानं ठरवलं होतं, लावलं होतं. पण सगळ्या नेत्यांसाठी त्यांनी लावले होते. मराठा असू नये तो कुणी असो, त्याला म्हणतात आंदोलन, त्याला याला म्हणत नाही जातीवाद. यायचं तर आमच्या गावात कुणीच यायचं नाही. राग जर नेत्यावर आहे, यांचा राग मराठ्यांच्या नेत्यावर आहे, मग मराठ्यांनाही आव्हान करतो. मराठा समाजाने इथून पुढं आपणही आपल्या नेत्यावर राग व्यक्त नाही करायचा. आता आम्ही खरं बोलत होतो, आम्ही म्हणत होतो आमच्याच लोकांनी आमचं वाटोळं केलं, आम्ही खरं बोलत होतो. पण तुम्ही जर असा भेद करायला लागले आमच्या नेत्याबद्दल बी, तर मराठ्यांना सुद्धा आता हे विचार करावा लागेल. आणि मराठ्यांचे नेते सुद्धा शहाणे व्हा ना आता. डबडे डुबडे उगाच जातीला दोष देता हमेशाच, यासाठी मोठं केलं का रे तुम्हाला? आता हे काय, हे जातीवाद नाही का आता? आता जर असे बोर्ड लागणार असले मराठ्यांच्या नेत्याला गावबंदी, तर हे जातीवाद नाही का? पुढारी पुढारी असतो, सगळ्यांनाच पाहिजे. मग कोणीच आमच्या गावात येत, आमचा कुठे विरोध आहे? तुम्ही कोण बोर्ड लावला, आमच्या तोंडातून तसले शब्द नाही निघणार. पण एक जातीवाद तुम्ही करायला लागले ना आता. आता तरी मराठ्यांच्या नेत्यांना शहाणा व्हा, हे कोणता बोर्ड लागला त्याच्यावर. आता तरी मराठा समाजाच्या पाठीशी उभा राहा, व्हा शहाणे.
preview.